नमस्कार मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेच्या 19 एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. सायली आणि अर्जुन मधुभाऊच्या रूममध्ये येतात, तर मागे मागे प्रियासुद्धा येते आणि त्यांचं बोलणं चोरून ऐकू लागते. सायली मधुभाऊंना रात्रीची औषध देते. मधुभाऊ विचारतात, तुम्ही दोघे अचानक कसे आलात? अर्जुन सांगतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. या केसमध्ये असे अनेक प्रश्न आहेत जे माझ्या डोक्यामध्ये फिरतायत, मला त्यांची उत्तरं हवी आहेत. त्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे. मधुभाऊ विचारतात, कोणता प्लॅन? अर्जुन सांगतो, आपण त्या आश्रमात पुन्हा एकदा जायचं आणि तेथे गेल्यावर त्या रात्री काय काय घडलं हे तुम्ही मला परत एकदा आठवून सांगा, नक्कीच मला काही प्रश्नांची उत्तरं मिळतील. सायली म्हणते, हो खरंय, आता या केसवर दामिनी देशमुख आलीये तर आपल्याला अजून जोर लावावा लागेल. मधुभाऊ म्हणतात, तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. उलट ही केस कधी एकदाची संपते असंच मला झालंय. मी तुम्हाला सगळी मदत करेल, तुमच्याबरोबर उद्या येईल. सायली आणि अर्जुन तर खुश होतात, परंतु प्रिया चांगलीच घाबरते. यांना उद्या काही आठवलं, काही पुरावा मिळाला तर आपलं काही खरं नाही. आश्रमात जाण्यापासून त्यांना रोखायला हवं, काहीतरी करायला हवं असा विचार प्रिया करते. तिला एक प्लॅन सुचतो आणि ती म्हणते, ए थेरड्या, उद्या या घरात तुझा शेवटचा दिवस असेल. प्रिया ही रूममध्ये येते. अश्विन हा चक्क तिला जवळ घेतो. अश्विन आपल्याशी अंगलट करतोय हे पाहून प्रिया खूप चिडते आणि त्याला दूर लोटण्याचा प्रयत्न करते. पण अश्विन हा खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असतो आणि तिला पुन्हा जवळ घेतो. तेव्हा प्रिया चिडून म्हणते, काय माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतोय, आणि त्याला दूर लोटते. पण अश्विन मागे हटत नाही. तो प्रियाच्या पुढे पुढे करू लागतो, तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागतो. प्रिया मात्र त्याला इग्नोर करते की मला नाईट स्किन केअर रुटीन करायचंय. अश्विन हा तिच्यावर चिडून म्हणतो, तू मला इग्नोर करतेस का? प्रिया विचार करते, या रिकाम्या माठाला नाराज करून फायदा नाही, याचा फायदा आपल्याला या घरात खूप होईल असा विचार करून ती अश्विनच्या खूप जवळ येते आणि म्हणते, सोन्या, मी तुला कसं काय नाराज करणार? आणि हे दोघे एकमेकांशी भन्नाट रोमांस करतात, एकमेकांबरोबर रात्र घालवतात. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन हे दोघे आपल्या रूममध्ये असतात. अर्जुन हा सायलीला विचारतो, तुम्ही खूप खुश आहात ना? सायली हो म्हणते. अर्जुन तिला म्हणतो, मग जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा सगळा राग माझ्यावर काढता, मग आज तुम्ही खुश आहात, आनंदी आहात, त्याचं गिफ्ट सुद्धा मला मिळालं पाहिजे ना, असं म्हणून तो चक्क गाल पुढे करतो. तर सायली त्याला दूर लोटते. या दोघांचा मस्त रोमांस सुरू होतो आणि हे दोघेही एकमेकांच्या जवळ येतात. मध्यरात्र होते. प्रिया आणि अश्विन झोपलेले असतात. प्रिया झोपेतून उठते आणि तिच्या कपाटातून पूर्णा आजीने लग्नाच्या दिवशी तिला जो हार दिलेला असतो तो हार काढते आणि मधुभाऊंच्या रूममध्ये येते. मधुभाऊ झोपलेले असतात.
प्रिया त्यांच्या कपाटात त्यांच्या बॅगमध्ये हा हार लपवून ठेवते. तेवढ्यात मधुभाऊ कूस बदलतात. प्रिया ही जोरात खाली बसते, तिच्या डोक्याला लागतं. प्रिया विचार करते, हा म्हातारा झोपेत सुद्धा मला घाबरवतोय आणि ती रूम बाहेर येते. दुसऱ्या दिवशी सकाळ होते. सायली आणि विमल हे दोघे मिळून मस्त डोसे बनवत असतात. घरातील सगळेजण तेथे येतात. आज डोसे बनणार आहेत हे पाहून सर्वांना खूप आनंद होतो. परंतु त्याच वेळेस प्रिया धावत पळत तेथे येते आणि रडण्याचं नाटक करून सगळ्यांना सांगते की पूर्णाजी आई, मला जो सोन्याचा हार तुम्ही लग्नात दिला होता ना तो गायब झालाय, कुठेही मिळत नाहीये. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. सगळेजण तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, तो हरवला नसेल, तूच डाव्या उजव्या हाताने कुठेतरी ठेवला असेल. पण प्रिया म्हणते, मी सगळीकडे शोधलं, कपाटं शोधलीत, अश्विनचं कपाट शोधलं, संपूर्ण रूममध्ये शोधलं, मला तो कुठेही सापडला नाहीये. आपण सगळ्या रूम चेक करूया. हे ऐकून अर्जुन खूप चिडतो आणि म्हणतो, खरंय, सगळ्यात आधी माझी रूम चेक करा, कारण या तन्वीला तर असंच वाटत असेल की आम्ही तो हार चोरला असेल, विकला असेल आणि त्याच पैशातून आमचा संसार चालत असेल. विमल म्हणते, मी सुद्धा हार घेतलेला नाहीये, साधा 1 रुपया जरी मला सापडला ना तरी मी पूर्ण आई किंवा वहिनींकडे देऊन टाकते. सगळेजण म्हणतात, आम्ही कोणावरही संशय घेत नाहीये, पण हार जर सापडत नाहीये तर आपण तो शोधायला हवा ना. तेव्हा पूर्णा आजी प्रियाला म्हणते, तू माझ्याबरोबर चल, आपल्या रूममध्ये शोधूया. कल्पना आणि प्रताप सुद्धा त्यांची रूम शोधायची म्हणतात. विमल म्हणते, मी माझ्या रूममध्ये शोधते. तर प्रिया चिडून म्हणते, फक्त 3 रूम शोधून काय होणार आहे? कल्पनाला तिचा इशारा समजतो आणि ती म्हणते, हो खरंय अश्विन, तू अर्जुनच्या रूममध्ये शोध. अर्जुन चिडून म्हणतो, मम्मा तुला सुद्धा वाटतंय का हार आम्ही घेतला असेल? तर सायली म्हणते, आपण हार नाही घेतलाय ना, मग आपण कशाला घाबरायचं, प्रियाला रूम चेक करू दे. प्रिया लगेचच अर्जुन आणि सायलीची रूम चेक करायला तयार होते. अर्जुनला आठवतं की इन्व्हेस्टिगेशन बोर्ड आपल्या रूममध्ये तसाच आहे. तो रूममध्ये जातो. सायली ही प्रियाला जाब विचारते, ही सगळं तू नाटक करतेस ना, फक्त प्रियाला लवकर जाऊ द्यायचं नाही यासाठी हा प्लॅन असतो. तोपर्यंत अर्जुन इन्व्हेस्टिगेशन बोर्ड हा उलटा करून ठेवतो. प्रिया सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये येते आणि केस संदर्भात काही भेटतंय का ते चेक करू लागते. तर अर्जुन आणि सायली तिची चांगलीच चेष्टा करतात, आज तुझी डिटेक्टिव्हगिरी संपून घे, जे शोधायचंय ते शोधून घे. प्रिया सगळ्या कपाटात शोधते पण तिला कोठेच काही सापडत नाही. सगळेजण खाली येतात आणि म्हणतात की हार कोठेच नाही सापडला. अर्जुन प्रियाला म्हणतो, तू तुझ्याच रूममध्ये शोध, तेव्हा तिला तो सापडेल. प्रिया चिडून म्हणते, अजून एक रूम बाकी आहे, आउट हाऊस. हे ऐकून सायली आणि अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन चिडून म्हणतो, आउट हाऊसमध्ये मधुभाऊ राहतात, ते आपले पाहुणे आहेत, त्यांची रूम नाही चेक करायची. सायली म्हणते, तू मधुभाऊंवर असा आरोप कसं काय लावू शकते?
तर पूर्णाजी म्हणते, त्यांच्यावर कोणताही आरोप लावत नाहीये, आपल्या सगळ्यांच्या रूम चेक झाल्या ना, मग त्यांची सुद्धा रूम चेक व्हायलाच हवी. अर्जुन त्यासाठी नाही म्हणतो, पण सायली तयार होते की आपल्याला भीती नाहीये, आपण काही केलं नाही, मग घाबरायचं कशाला. सगळेजण मधुभाऊंच्या रूममध्ये येतात. मधुभाऊ विचारतात काय झालं, तर सायली आणि अर्जुन सांगतात प्रियाचा एक सोन्याचा हार हरवलाय, आम्ही सगळ्या रूम शोधतोय. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे ना, मग माझ्या रूममध्ये सुद्धा शोधा. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की प्रिया ही चक्क मधुभाऊंच्या कपाटात त्यांच्या बॅगमधून सोन्याचा हार बाहेर काढणार, त्यामुळे सगळ्यांनाच जबर धक्का बसेल. मग आता मधुभाऊंना घर सोडून जावं लागेल का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार मैत्रिणी.